मी आताच आझाद मैदानावर काही मुलं मुली प्रशिक्षित विद्यार्थी म्हणून त्यांना शिंदे सरकारनी सहा महिन्याचा जॉब दिला आणि त्याच्यानंतर सांगितलं की आपल्याला रेग्युलर त्याच जागेवर केलं जाईल. पण जसं हे जुलमी सरकार सत्तेत आलं, बेईमानीनं आलं, या सरकारनं त्या सहा त्या मुला मुलींचं आयुष्य बर्बाद केलं. त्यांना आता नोकरी देणार नाही, त्यांना पुन्हा पाच महिने आम्ही वाढवून देऊ आणि त्याच्यानंतर यांना तिथून काढून टाकू, अशा पद्धतीची व्यवस्था केली. महाराष्ट्रामध्ये जवळपास दोन लाखाच्या वर आज शासकीय जागा खाली पडलेल्या आहेत. आरोग्य, शिक्षण व्यवस्था असेल, विविध ज्या शासकीय नोकऱ्या आहेत त्या संपूर्ण संपूर्ण पदं खाली त्या ठिकाणी आहेत. पण नरेंद्र मोदीच्या सरकारने या देशामध्ये सगळी शासकीय व्यवस्था खाजगीकरण करण्याचं काम जे सुरू केलेलं आहे, त्या खाजगीकरणाच्या व्यवस्थेमुळे मोठ्या प्रमाणात तरुणांना बेरोजगार म्हणूनच आता राहावं लागेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. नोकऱ्या कुठेही मिळणार नाही. प्रायव्हेट कंपन्या आमच्या तरुणांचं आर्थिक शोषण करून त्यांचं आयुष्य बर्बाद करायला लागलेले आहेत. शासकीय नोकऱ्या बंद करून टाकलेल्या आहेत. आणि अशा या परिस्थितीमध्ये या सरकारला वठणीवर आणायचं असेल तर विधानसभेमध्ये आम्ही आहोत, पण रस्त्यावरची लढाई पण आपल्याला लढावीच लागणार आहे. या सरकारला असं वाटतं की आम्ही अमरपट्टा घेऊन जन्माला आलेलो आहोत, आम्ही आता आम्हाला कोणी सत्तेतून बाहेर काढू शकत नाही, अशा पद्धतीचे माज या फडणवीस सरकारला आलेला आहे.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी सर्व आस्थापनावर सहा महिन्याच्या कार्यकाळाचे प्रशिक्षण घेत आहेत. सदर प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला आमचा कार्यकाळ वाढवून आम्ही प्राथमिक व माध्यमिक शाळेत तसेच विविध विभागांमध्ये ज्या ठिकाणी जॉब करत आहोत तेथेच कायमस्वरूपी सेवेची संधी देण्यात यावी अशी मागणी.
आरंभ यशाचा ही चॅनल करत आहे. आरंभ यशाचा या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ही सर्वांना विनंती.